निराशेमुळं निराश निराशे मरण जवळ करू नका कारण तुम्ही मेलात तर आरक्षण घ्यायचं कुणासाठी हा प्रश्न निर्माण होतोय आपली लढणाऱ्याची जात आहे मरणाऱ्याची नाही संकट येत असतात संकट आल्यावर संकटाला झेलायला शिकलं पाहिजे छत्रपती शिवरायावरती मुस्लिम ज्यावेळेला अफजल खान आला त्यावेळेला महाराजांनी आत्महत्येचा विचार केला नाही तर त्याचा पडापाश करून त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं आणि त्या छत्रपतीची संस्कार तुमच्या माझ्यावरती आहेत त्याच्यामुळं मरायचा विचार डोक्यातून काढून टाकून द्या लढायचा विचार आहे एक जानेवारी मध्ये सरकारला आरक्षण द्यावं लागणार आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये कारण का सरकार शहाणं असेल तर आम्ही मुंबईत येण्याच्या अगोदर सरकारला निर्णय घ्यावा लागणार आहे आणि सगळ्या इथल्या गावकऱ्यांना विनंती आहे आपण जेवढा जेवढा आपल्या नेत्याचा जयघोष करतो तेवढा तेवढा आपल्या शत्रूला अत्यंत तोलचल एका दिवशी त्या स्टेटमेंट केलं दोनशे जेसीबीनं फुलं टाकणाऱ्या मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे मी उत्तर देतो जेसीब्या कोणाच्या हाता पाटील आपल्या हातानं शाबास फुलं कोणाच्या हात आपल्या हात टाकाल्या कोणावर आपल्या माणूस आमचं म्हणणं जेसीबी आमची आमची टाकणारे आम्ही आमच्या माणसावर टाकाल्या मग तुला काय प्रॉब्लेम आहे पण त्यांना काय वाटालंय आमच्यावर बीनं कसं फुलं कोणीच टाकी ना <laughs> आमचं म्हणणं आहे साहेब अहो बीनं फुलं पडायला माणसाच्या अंगात थोडी तरी इमानदारी लागते हो जनतेचं खाऊन जनतेचं खाऊन दोन दोन वर्षे जेलमध्ये बसून आसाराम सारखी दाढी वाढव वाढवणाऱ्यावर जेसीबीनं फुलं पडत नसतात जेसीबीनं फुलं पडतात इमानदार माणसावरती आणि इमानदार जरांगे पाटील हे आमच्या मराठ्याचं भूषण आहे ते आम्ही स्वीकारलंय आम्ही त्याला विठ्ठल म्हणून स्वीकारलंय आमच्या विठ्ठलाची पूजा कशी करावी हे आम्ही ठरवणार आहात तुम्ही जळायचं कारण नाही तो आमचा पुढारी आहे आणि ही लढाई जर आपण जिंकलं नाही जिंकता जर हारलो तर त्याचे परिणाम काय होतील तुकाराम तिसऱ्या चरणात सांगितलं आता सर्टिफिकेट कसं काढायचं हे अत्यंत महत्वाचं आहे आपलं एक कीर्तन आणि एक सर्टिफिकेट याची बरोबरी आहे कारण तिथं सगळा अधिकारी वर्ग आपला बसलेला नाही सगळ्यांना ध्यान देऊन ऐका अभिलेख कडं अठराशे एक्क्याऐंशी च नमुना नंबर चौतीस नावाचं बस्ता नावाचं रजिस्टर आहे त्या बस्त्यात एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेनुसार आपली नोंद आहे पहिल्या दिवशी गावाची नोंद झाली आणि दुसऱ्या दिवशी पक्का बुक रजिस्टर या नावानं शेतीची नोंद झाली त्या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या नोंदी कुणबी या नावानं आहेत माझ्या गावची नोंद सरकारनं दडपिली होती मी तिथं गेलो मी विचारलं माझं गाव शोधलंय का त्या अधिकाऱ्यांना सांगितलं तुमच्या गावची तपासणी झाली एकही नोंद सापडली नाही मी अधिकाऱ्याला विचारलं तपासणी झाली तर किती तासात झाली आणि किती नोंदी तपासल्या याचं अहवाल मला द्या अधिकाऱ्याने सांगितलं असा अहवाल मिळाला नाही मी म्हटलं तुमच्याकडे अहवाल नाही याचा अर्थ तुम्ही आमच्या नोंदी तपासलेल्या नाही दुसऱ्या दिवशी कलेक्टरच्या समोर हा विषय केला आणि कलेक्टरच्या समोर आम्ही प्रश्न उपस्थित केला माझा गाव तपासलेला नाही त्यावेळेला त्या अधिकाऱ्यानं त्या तस त्या सर्वाच्या समोर सांगितलं हा व्यक्ती खोटं बोलतोय याचा गाव आम्ही तपासलेला आहे मग तिथं समितीनं निर्णय दिला ते म्हणतात ना डबल जाऊन तपासा दुसऱ्या दिवशी समिती पुन्हा कंदारच्या भूमी अभिलेख अधिक का कार्यालयात आली मी तिथं स्वतः गेलो आणि ज्या वेळेला माझ्यासमोर ते रेकॉर्ड रुगडण्यात आलं त्यावेळेला पहिल्याच पानावरती माझ्या गावच्या कुणबीच्या बहात्तर नोंदी त्या ठिकाणी पहिल्या पानावरती आढळून आल्या आणि मी आम्ही सांगितलं हा विषय चळांगे पाटलाकडे गेला मुख्यमंत्री शिंदेसाहेबाकडे गेला की अधिकारी नीट काम करत नाही आणि माझ्या गावचं हे रेकॉर्ड किंवा प्रकरण मुख्यमंत्र्याकडे गेल्यामुळं मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राची तिसऱ्यांदा चौकशी लावली आणि आता जिथं कलेक्टरनं लिहून दिलं होतं एकही नोंद नाही तिथं शेकड्यानं नोंदी आता सापडायला लागलेली आहे याचा अर्थ एक तुमचं देऊळगाव दुधाटे गाव जर आरक्षणात आलं किंवा कुणबी म्हणून जर नोंदी सापडल्या तर आजूबाजूच्या गावच्या सुद्धा कुणबी नावानं नोंदी असू शकतात आणि त्याच्यामुळं आपल्याला रेकॉर्ड तपासायचं आहे मोडी तज्ज्ञ जे आहेत यांच्या मार्फत आपल्याला रेकॉर्ड तपासायचा आहे अठराशे एक्क्या ब्याऐंशी च एक जर नोंद निघाली तर आता तुमच्या गावला दुधाटे किती आहेत सगळं गाव आहे म्हणजे तुमच्या दुधाटे देऊळ गावामध्ये जर सात ते आठ नोंदी अठराशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीच्या जर सापडल्या तुमचं आख गावच्या गाव त्या ठिकाणी ओबीसी मध्ये जाईल एवढी खात्री तुमचं गावच नाही तुमच्या बायल किती चित्र दिल्यात त्या पण त्या ठिकाणी ओबीसी मध्ये येतील आणि म्हणून सगळ्यांना या लढाईकडं जाणीवपूर्वक आणि कष्टानं त्या ठिकाणी बघितलं पाहिजे आणि तिसरी गोष्ट समस्त गावकऱ्यांना आपली विनंती आहे आपण आतापर्यंत दान धर्म काय जे करायचे आहे ते भरपूर केलेलं आहे पण आताची लढाई ही आपल्या जातीच्या अस्तित्वाची आणि प्रतिष्ठेची आहे आणि याच्यामुळं खिश्यातली गरिबी कोणीही प्रगट करायची नाही यावेळेला सडळ हातानं मुंबईला जाण्यासाठी हाय नाही ते कारण का सगळं झाड तोडत आलं की आकरीची कुराडचे कुराडा आणि त्या ताकती त्या कुराडीनं शेवटचं झाड पडतंय आता ही कुराड आपली कोणती आहे आकरीची कुराड आहे आणि या आकरीच्या कुराडीला बळ पडता कामा नये म्हणून पुरुषांना आर्थिक मदत करायची आहे तुम्ही भी तुमच्या भावानं कोणी तुम्हाला राखी पौर्णिमेचे पैसे दिले असतील तर ते पैसे आरक्षणाच्या कामाला लावायचे आणि त्याचं पुण्य तुम्ही पदरात पाडून घ्यायचं हे आजच्या जिजाऊला आपली विनंती आहे कारण ही लढाई ही लढाई आमच्या लेकरासाठी करत आहोत गरिबांच्या लेकरासाठी करत आहोत आणि म्हणून याच लढाईत हा मराठा कुठेही माग येणार नाही पैशासाठी हात पसरायची वेळ मुंबईला जाणाऱ्याकडे येता कामा नये सर्व ताकदीनं पैसे उभे करा आणि मुंबईत मुंबईच्या वाटेनं देवळगाव दुधाटे आणि पालम तालुक्याचा नंबर त्या ठिकाणी जिकडं बगल तिकडं माणूस कोण दिसलं पाहिजे आपलच माणूस दिसलं पाहिजे सराटीला ज्या पद्धतीने गेलो त्याच्या तीन पट गावातून माणसं निघायच्या जगाना रेकॉर्ड घेतली पाहिजे तुम्ही व्हॉट्सअप चलवता तुम्ही फेसबुक चलवता याच्या पुढे तरुण वर्गाला आमची विनंती आहे आता जगात सर्वात प्रभावी जर हत्यार कोणता असल तर ते हत्यार आहे ट्विटरचं म्हणून ट्विटरचे अकाउंट खोला ट्विटरवरून बातमी टाका ट्विटरवरून तुम्ही आरक्षणाची मागणी जर केली आणि ट्विटर वरून एक लाख लोकांनी जर आरक्षणाची मागणी केली तर जगाला त्याची नोंद घ्यावी लागते भारत सरकारवर दबाव वाढताय आणि शेवटी सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडताय आणि म्हणून तरुणानो ट्विटरचा वापर करा सोशल मीडियाचा वापर करा एवढी मोठी बातमी कुठलाच मीडिया दाखवील याच्यावर आपला विश्वास नाही कारण त्या ठिकाणी आपल्या बाजूने मीडिया नाही आपल्या बाजूने शासन सत्ता नाही आपल्या बाजूने पोलीस प्रशासन नाही अकेला ही लढाई आपल्याला एकट्याला लढायची आहे आणि ही लढाई धनाढ्य वर्ग विरोधात गरीब वर्ग अशी लढाई होणार आहे म्हणून व्हॉट्सअप जे काय असेल त्या पूर्ण सोशल मीडियाचा जाणीवपूर्वक वापर करा आणि ही लढाई लढा लड़ा, ये अंतिम असेल याच्यामध्ये शंका बाळगायची काहीच कारण नाही कारण मराठा खडा सरकारशी नाही हो बऱ्यालके सु कांद्याचे पाचोळे आहेत का नाही भर उडून जातील कारण एवढी आमच्या ताकद आहे आणि मराठ्याचं हे वादळ मुंबईवर थडकणार आहे मित्र आणि यश घेऊनच परत येणार आहे गावागावात त्या दिवशी दिवाळी साजरी होईल त्या दिवशी सण आनंद साजरा होईल की आम्ही मराठे आरक्षणाचा झंजावा जिंकून येऊन युद्धा होऊन येतात आमची भगिनी जसा सत्कार करत होती तसा गावागावामध्ये त्या ठिकाणी विजयाच्या यात्रा सामील होतील आणि तो दिवस आमच्यासाठी आता लांबचा नाही पासा दिवस आहे आणि या पासा दिवसात भरपूर तयारी करा आणि पाऊले चालती हा मुंबईची वाट या वाटनं आम्हाला जायचं आहे जग सगळं तुमच्याकडे बघायचं आहे आपली जात मराठ्याची आहे फुकटचं खाणाऱ्याची नाही मग उद्या जर आपण सर्टिफिकेट काढायला गेलं आणि कोणी जर म्हणलं मुंबईला आलतास की तर आपल्याला म्हणा या मी काय फुकटचा खाणारा नाही मुंबईला आला आरक्षण जिंकून आणला हक्कदार आहे आणि म्हणून हक्कानं आपल्याला घ्यायचं आहे कारण आपण कमवून खाणारे आहोत बस तुम्ही ही लढाई नक्की त्या ठिकाणी यशस्वी करता विठोबा रुमारी हो